येथील बिकट परिस्थितीचे चित्रीकरण करत असताना काही रहिवाशांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यासाठी नाशिक पुणे महामार्ग अडवला आणि तो काही काळ बंद केला. त्यामुळे परिस्थिती काही काळ बिघडली आणि तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी निफाडचे डेप्युटी सोमनाथ तांबे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे आपल्या फौज पाट्यांसह हजर होत आंदोलनकर्त्यांशी संवाद साधत त्यांना आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. एकीकडे मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेत असताना प्रशासनाबाबत नुकसानग्रस्तांनी नाराजी व्यक्त करत थेट नाशिक पुणा महामार्ग बंद केला आणि प्रशासनाची मदत अथवा आश्वासन देण्यासाठी दुपारपर्यंत कोणताही अधिकारी न आल्याचा राग व्यक्त करण्यात आला. रास्ता रोकोबाबत माहिती मिळताच तात्काळ निफाड येथील डेप्युटी सोमनाथ तांबे व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी तात्काळ आपल्या फौज फाट्यांसह हजर होत आंदोलनकर्त्यांशी संवाद साधत आंदोलन मागे घेण्यासाठी आवाहन केले. त्यानंतर सर्व आंदोलनकर्त्यांना शासकीय विश्रामगृह येथे गोळा करत सर्वांना आश्वासित करताच वाहतूक सुरळीत करण्यात आली. यावेळी अनेकांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
आपण पहाटे 4-5 वाजेपर्यंत सगळ्याच यंत्रणा एकत्र समन्वयातून मदत पोहोचवण्याचा, साफसफाई करण्याचा सुरक्षित ठिकाणी काल जवळजवळ प्रशासनाने एकत्रितरित्या 150च्या आसपास लोकांना हलवलेलं आहे सुरक्षितरित्या. म्हणजे प्रशासन सतर्क होतं म्हणूनच हे आपण करू शकलो, परंतु व्याप्ती जास्त असल्यामुळे कदाचित काही ठिकाणी मदत पोहोचण्यात थोडासा विलंब होत असेल. तर जसं जसं कळतं आपण त्या तशी माहिती पाठवतोय. फोर्स पाठवत कुंदेवाडी पुलावर पण गेलो, त्यावेळी पण ते आमच्या सोबत होते. अग्निशमन पण तिथं होतं. काल जे पुलावर जे खासदार पूल आणि तिथं होते, तिथं स्वतः सीओ साहेब आमच्या बरोबर होते. आणि ठीक आहे, पोलीस खात्यात वर्दीवर असल्यामुळे त्याची उपस्थिती जाणवते. इतर खात्यातले अधिकारी कदाचित साध्या कपड्यात असल्यामुळे लक्षात येत नसेल, असा विषय असू शकतो. या गैरसमजुतीतून लोकांच्या भावना असतील, पण मी प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की प्रशासन आपल्या सोबत आहे, सगळी मदत पोहोचेल, त्याला जो वेळ लागेल तेवढा वेळ आम्हाला द्यावा, एवढी विनंती.
काल रात्रीपासून सिन्नर शहरात जी पूरस्थिती निर्माण झाली त्यात नदीलगत असणाऱ्या अनेक घरांची तोडफोड झालेली आहे, अनेक घरं वाहून गेली आहेत, अनेक संसार वाहून गेलेले आहेत. आमदार कोकाटे यांच्या सूचनेनंतरही अजूनही प्रशासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेताना दिसत नाहीये. तहसीलदारांचा या ठिकाणी तपास नाही, मुख्याधिकारी गायब आहेत. अशा परिस्थितीत या रस्त्यावर उतरलेल्या लोकांनी करावं तरी काय? त्यांना रात्रीपासून पिण्याचं पाणी नाही, खाण्यासाठी अन्न नाही. प्रशासनाला सगळ्या सूचना करूनही प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल न घेता या लोकांना आज सकाळी आता 11 वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारचं अन्न पाणी मिळालेलं नाही. तरी मी प्रशासनाचा या ठिकाणी प्रशासनाने या गोष्टीचं गांभीर्याने दखल घ्यावी आणि या लोकांना त्वरित पाणी, अन्न व पाण्याचा पुरवठा करावा ही विनंती करतो.
बोलल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आणि सगळे बोलत असतील तर तुमचा मुख्य मुद्दा
अक्षरशः इतकं पाणी भरलेलं आहे.
बर का,
अजिबात आम्हाला निघायला जागा नाही, गोदड्या नाही, गादड्या नाही, खायला नाही, काही सुख सोय नाही आम्हाला.
बर का, खायला नाही, सगळं गेलंय आमचं.
हा, रात्री पोरांनी मला दोरीनी ओढून काढलंय.
रात्री मी मरून गेले असते, मरून गेले असते मी. मला दोरीने वर काढलं बर का, दोरीने वर काढले मला.
हा, पोरांनी नसतं आलं, पहिलं घर माझंच लागतंय. माझ्या घरात इतकं पाणी शिरलं का विचारू नका.
माझा खरं सांगते मी, खोटं बोलणार नाही.
हा, पाणी प्यायला सुद्धा नाही आम्हाला.
माझं घर पहा तुम्ही कसं आहे, पार कसं तरी घर आहे माझं, एवढं एवढंच घर आहे, लय मोठं बी नाहीये, लय छोटं घर आहे माझं.
लय परिस्थिती.
भित्रे गॅस टाक्या सगळ्या गेल्या, काहीच नाही.
या बाईचं नाही राहिलं, माझं नाही राहिलं.
आमचे एवढे एवढे लेकर आहे, बसायला सुद्धा जागा नाही आम्हाला, उलीची सुद्धा काहीच नाही, नुसते पत्रे लटकेल राहिले.
बसायला जागा नाही आम्हाला. मग मग नदी मग काय करावा,
एक वाहून गेलंय, भांडे कुंडे सगळं वाहून गेलं, वदड्या बिदड्या काहीच राहिलं नाही, काहीच राहिलं नाही.
काहीच राहिलं नाही आम्हाला. वाहून गेले कपडे सुद्धा नाही, काहीच नाही आम्हाला सुद्धा काहीच राहिलं नाही.
तुम्ही पाहिलं.
मला रात्री दोरीने वर काढलं, नाही तर मी मरून गेले असते, मी जगले नसते रात्री. बर का भाऊ, हा खरं बोलते मी.
हळूहळू. हा बा, मला तर काहीच नाही, अंगाचा कपडा आहे फक्त. आता तुम्ही येऊन पहा. हा बा, एवढाच कपडा आहे तो बी.
माझ्या संग
हा, रात्री मी वाहून गेले असते, मला दोघांनी धरलं होतं, ओढून काढलं पाण्यामधून, माहितीये का?
आई बाई होती.
मी काय करायचं आता?
मग किती बाया माहित.
इकडं कोणी तर काही बोल, कोणी येऊन बघत नाही, डोकत नाही. आज झालं म्हणून आज सगळ्यांना जाग आली की आम्ही झोपडपट्टीमध्ये.
आम्ही घर हा समजा आम्हाला घरकुल.
राहायला जागा नाही आम्हाला. आता आम्ही रस्त्यावर बसलेलो आहे. हा? काय करते? आमची अशी गंभीर परिस्थिती झालेली आहे. आमचे बारीक बारीक पोरं गेलेले आहे. पोरं बसले रस्त्यावर बसले, आमचे भांडे कुठे.
आंदोलनाची बातमी सिन्नर शहरात वाऱ्यासारखी पसरताच सर्वच राजकीय पक्षातील नेते सिन्नरच्या चिखलात उतरले आणि आपल्या कार्यकर्त्यांसह शहरात पाहणी दौरा केला. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांसह माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी आमदार राजाभाऊ वाजे व स्वतः आमदार माणिकराव कोकाटे यांनी देखील सिन्नर शहराचा पाहणी दौरा करत ठिकठिकाणी मदतीचे आश्वासन दिले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाडसह रोहन भावसार.